श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची नित्यसेवामध्ये या ३ गोष्टी करा, लगेच मिळेल शुभ संकेत. अशा गोष्टींची माहिती करून घेणार आहोत, कारण स्वामी सेवेतील या ३ गोष्टी जर विसरला तर स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी भक्ताच्या पाठीमागे उभे राहत असतात, त्यांची श्रद्धेने मनोभावाने भक्ती व नित्यसेवा करत असतात. म्हणूनच याची माहिती आज आपण करून घेणार आहोत. त्यातीलच पहिली गोष्ट म्हणजे स्वामी नामाचा जप. श्री स्वामी समर्थ नामाचा जप आपल्याला दररोज न चुकता करायचा आहे. फक्त त्यामध्ये श्रद्धाभाव असणे गरजेचे आहे. तुम्ही हा जप कुठेही, कधीही, केव्हाही करू शकता. फक्त तो आपण किती श्रद्धेने करतो याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही कुठे बोलता किंवा कसे बोलतात किंवा कधी बोलता, कोणत्या वेळेस बोलता त्याला काहीही महत्त्व नाही. फक्त श्रद्धा असणे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृताचे दररोज नित्यनियमाने 3 अध्याय वाचणे आवश्यक आहे. जे स्वामींचे नित्यसेवा करत असतात त्या व्यक्तीने या सार अमृताचे दररोज 3 अध्याय वाचून हे खूप गरजेचे आहे. कारण या ग्रंथाचे वाचन केल्यामुळे त्यांचे अनेक प्रश्न सुटतात, त्यांचे प्रचिती अनेक जणांना आलेली आहे. म्हणून स्वामींच्या नित्यसेवामध्ये सारामृत अध्याय क्रमशः वाचणे खूप गरजेचे आहे. या ग्रंथामध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन केले आहे, त्याचबरोबर मानवी स्वभावांचे ही वर्णन केलेले आहे. त्यातून आपल्याला काही गुण घेता येतील याचाही विचार केला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे सतत आपण कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये व्यस्त राहिले पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सतत कामामध्ये राहणे आणि स्वामींची नित्यसेवा करणे यामध्ये काय संबंध आहे? तर यामध्ये संबंध आहे, कारण स्वामी समर्थ म्हणत असतात, की आळशी व्यक्तींचे कधीही तोंड बघू नका. म्हणून आपल्याला सतत काहीतरी कामामध्ये राहिले पाहिजे तरी चालेल, पण सतत काही ना काही काम केलेच पाहिजे. विनाकारण वेळ वाया घालवणे किंवा आळशी वृत्ती ठेवणे हे स्वामींना कधीही आवडत नाही. म्हणून कधीही आयुष्य आळशी वृत्ती ठेवू नये. सतत आपल्याला कामामध्ये व्यस्त ठेवावे व नवीन गोष्टींचा शोध घेण्यास उत्सुक राहावे. अशा प्रकारे स्वामींच्या सेवेमध्ये या ३ गोष्टींचे करणे खूप गरजेचे आहे. जर या ३ गोष्टी आपण नियमितपणे केलात तर स्वामी आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतील. ते आपल्या सदैव पाठीशी उभे राहतील. त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि ते कोणत्याही संकटामध्ये आपल्याला एकटे सोडणार नाही आणि आपल्यावर कोणतेही संकट येऊ देणार नाही. स्वामी समर्थ रोजच्या रोज स्वामी समर्थांची सोप्या रीतीने नित्यसेवा कशी करावी, कोणती करावी हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्त विचारत असतात. कारण त्यांना जाणून घ्यायचं असतं की आम्हाला खूप मोठी सेवा करणे शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामधंद्यात व्यस्त असतो, आम्हाला दिवसारात्री वेळ मिळत नाही. जेमतेम थोडासा वेळ मिळतो त्यामध्ये आम्ही सेवा करू शकतो का? 10 मिनिट, 15 मिनिटे किंवा 5-10 मिनिटात आम्ही सेवा करू शकतो का? तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्वामींना तुमच्या 1 मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभावाने आणि विश्वासाने आपण त्या 1 मिनिटं सेवा करायला हवी. तुम्ही 24 तास कामात असतात, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असतात. या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ बोलले तरी सेवा लाख मोलाची असते. परंतु मित्रांनो, या लेखामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी करता येईल अशी सोपी सरळ सेवा सांगणार आहे. त्यामध्ये कोणताही जास्त टाईम तुमच्या व्यस्त होणार नाही. तर मित्रांनो, रोजच्या रोज तुमच्या धावपळीच्या जीवनात सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून तुम्ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो, या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 2 गोष्टी करायच्या आहेत.
त्या म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ जप या क्रमांकाला खूप कमी वेळ लागतो. मित्रांनो, जर तुम्हाला 11 माळी सुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. 11 नाही तर एक तर तुम्हाला जमेल. त्यानंतर दुसरे आहे तारक मंत्र एक वेळा बोलावा बस. तुम्हाला 2 कामं करायची आहे. श्री स्वामी समर्थ जप 11 माळी किंवा एक माळ आणि तारक मंत्र एक वेळेस. फक्त तुम्हाला या 2 गोष्टी तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज करायचे आहे. संध्याकाळी करा किंवा सकाळी, ऑफिसला धंद्याला जाण्याआधी करा किंवा ऑफिसवरून कामावरून आल्यावर संध्याकाळी करा. तर अशी सेवा तुम्ही स्वामींची नित्य करू शकता आणि दररोज करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण तुम्हाला मी जो दररोज व्हिडिओ टाकणार आहे तो तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत राहील आणि तुम्ही त्याचा आस्वाद घेत राहाल. धन्यवाद मित्रांनो. आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.